जळगाव जिल्ह्यातील भडगावात अत्यंत धक्कादायक अशी घटना समोर आली आहे. Bhadgaon शहरातील आदर्श कन्या शाळेच्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नर्सरी वर्गात शिक्षण घेत असलेल्या दोन चिमुकल्या विद्यार्थ्यांचा शाळेच्या परिसरात असलेल्या नाल्यात पडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शाळेच्या संरक्षण भिंतीजवळ खेळताना तोल जाऊन चार लहान मुले शाळेच्या भिंतीलगत असलेल्या नाल्यात पडली होती. यामध्ये दोन मुले नाल्यात बुडाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेत अंश तहसीलदार आणि संकेत वाघ या दोन चिमुकल्यांचा मृत्यू झालेला आहे. ते या शाळेमध्ये नर्सरीच्या वर्गात शिक्षण घेत होते. मिळालेल्या माहितीनुसार घटनास्थळी एकूण चार मुले उपस्थित होती. त्यापैकी दोघांचे प्राण वाचले असून दोघांचा मृत्यू झाला आहे. शाळेच्या संरक्षण भिंतीला कोणताही अडोका किंवा सुरक्षित जाळी नसल्यामुळे ही घटना घडल्याचा आरोप पालक व स्थानिक नागरिकांनी केला आहे. तसेच इतक्या लहान वयाच्या विद्यार्थ्यांवर पुरेशी देखरेख शाळा प्रशासनाने का ठेवली नाही, असा देखील संतप्त सवाल पालकांनी उपस्थित केला आहे. याबाबत अनेक गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आले असून शाळेत पालकांनी मोठी गर्दी केल्याचे देखील पाहायला मिळालं आहे. या घटनेची माहिती मिळताच प्रशासन व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे.